पण आता त्यांनी एक चॅलेंज दिले कि सोन्या आणि मथुर एकत्र आणणार पहिल्यांनी निवृत्ती घेतली तेव्हा असं वाटलं की आपली इच्छा नाही होत पूर्ण स्वप्न स्वप्न गाडी एक नंबर पळाली गाडी मग पहिला तसच गाडीला स्पीड ला लागत संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती आज सोन्या आणि बकासूर ही जोडी एकत्र पाहताना पाहायची आणि ती इच्छा आज पूर्ण झाली दादांचं काय बोललं झालं सांगितलं की बऱ्याच लोकांना माहीत नव्हतं की वैभव गाडी आणतो वैभव त्यांना दाखवून दिलं दादांचं अभिनंदन दादांनी म्हटलं मला वाटतं मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती आज सोने आणि बकासूड ही जोडी एकत्र पाहताना पाहायची आणि ती इच्छा आज पूर्ण झाली वैभव दादा येत आपल्या समेत दादा पहिल्यांदा तुमचं धन्यवाद संपूर्ण तुमची टीम बकासूडची झाली किंवा जयंत दादा झाली काय सांगेल कशा पद्धतीने जोडी पाहायची गाडी एक नंबर पळाली गाडी पहिला स्पीड होता तसंच गाडीला स्पीड लागतो एवढे दिवस तुम्ही बरेच वर्ष झालं गाडी परंतु इच्छा होती का बाबा ही गाडी कधीतरी आपल्याला माई आमच्या अंगावाडीच पण पळायला इच्छा होती की आपल्याला गाडी चालवाय भेटल पण कसं होतं ड्रायव्हर बसवलं म्हणजे मोठ्या जाणते जाणते लोकांची इच्छा होती की ड्रायव्हर बसव चालते म्हणलं आपण थोडं एक मागे घेतलं अशी बैला निवृत्त घेतली तेव्हा असं वाटलं होतं की आपली इच्छा नाही होत पूर्ण कधी स्वप्न स्वप्नच राहणार आपलं आज झालं स्वप्न आज एक प्रकार वेगळा अनुभव होता सर्व पब्लिक होती दोन्ही साइड न आणि तो म्हणजे सोन्याचं पहिलं जे स्पीड होत ते आपल्याला या आत्ताच्या फेऱ्यामध्ये पाहायला मिळालं तर बरेच दिवस झालं विश्रांतीवर जवळ अकरा दिवस विश्रांतीवर होता आणि आज तसा स्पीड तसंच बैल पळाल चांगलं आणि काय म्हणजे प्रेक्षकांचे काय काय प्रतिक्रिया होते फोन वगैरे बरेचसे आले असतील तुला म्हणजे वैभव ड्रायव्हर पुळशी मला असं तुझं नाव आहे तिकडे स्टॉक मध्ये काय सांगशील आनंद या जेवढी मोठी गाडी हा नाही भेटली काय बोललं जाते सांगितलं बऱ्याच लोकांना माहित कि गाडी आणत नाही दाखवून दिलं दादांच अभिनंदन दादांनी मला म्हणतो एक प्रकार विश्वास दा दाखवला अकरा महिन्यातून दा... बैल काढला ना त्यांना असं वाटत आपल्या इकडे गाडी आणतो मी बकासोरची गाडी जरा सोडली होती माझ्या सोडण्याचं आजच एवढं स्पीड बघितलं असं वाटतच नाही त्यांना निवृत्ती घेतली आता आजचं जे पेराला स्पीड लागले भाऊ नाही म्हटलं तर तीन पेहऱ्याला तो सहजच पळू शकेल आणि चांगले स्पीड न शकेल काय सांगितलं नाही बघितलं पाय उचलतोय त्याच्यामुळं तीन पेरात तर नाही पण रिहर्सल वगैरे चालू केले चालतंय बैलाला त्या स्पीड मध्ये त्या जास्त बैल पळतोय शेराबी बुडा उभे लेकिन शिकार करणं नाही बोला त्या त्या वाक्यावर काय बोलशील कारण तोच दारा तोच सोन्याचं तेच फॅन फॉलोइंग तेच देखणं रूप आणि बकासूरच म्हणजे एक प्रकारे गुरुच म्हणावं लागेल त्याला आणि बकासूर पण कुठे म्हणजे नाराज नाही केलं गुरुला आपले काय सांगशील बकासूरचा गुरु तो सोन्या आणि त्याने आज एवढा अकरा महिना आराम करू सोन्या काही तर हाय आणि आज आपण दिलं प्रेक्षकांच्या इच्छेसाठी पहिला जीव तोडून पड दोन्ही पण स्पीड कसं वाटलं आज म्हणजे एवढं भयान तुफान वेगानं तुमचे हात चालवत होते अक्षरशः माझ्या कॅमेरात पण टिपता आलं नाही एवढी जबरदस्त गाडी म्हणजे मी टायमिंग मोजलं गाडीचं खालून फुटली ते सोळा सेकंदामध्ये आयुष्यामध्ये कसं आव्हान असतात ते चॅलेंजेस असतात ते ऍक्सेप्ट करतात काय सक्सेस सोन्याकडून काय शिकायला मिळतं सोन्याकडून म्हणजे बघा जी वेळ आमच्या होती जी वेळ म्हणजे बाप्पा कसं पायरा नव्हता भेट ती वेळ आठवली त्याला डोळ्यातून पाणी येतं कारण आपण लई मोठ्या मोठ्या गाड्या मालकांना फोन केले वायदे पण द्यायला तयार होतो त्यामध्ये आपल्याला एक रुपया घेता बैल दिला अक्षरशः डोळ्यात ना असं म्हणाल तुम्ही काय सुरुवातीचे काय म्हणजे काय आता लय माहिती पैराच लय पहिल्या अडचणी आल्या बर काय बैलगाडी मालक काय म्हणायची काय ते बारीक आहे त्याला येसन नाही त्याला त्याच्या गाळ्यात कुठे देतो काय येड लागले का काय काय म्हणले ते तू तुला कळत कुणाला फोन केलाय असं म्हणायचं ज्यावेळेस सोने आणि बकासूरची जोडी मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीस दोन हजार बावीस साली मला वाटते किती साली दोन तेवीस तेवीस साली तर काय प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया होते त्यावेळेस हिंद केसरी झाल्यानंतर सुरुवातीला तुम्ही म्हटलं म्हणजे काय निगेटिव्ह कमेंट येत होते काय बदल काय घडले बदल म्हणजे बाईला हस होते त्यांना कळून चुकलं ना आज लोकांच्या पिढ्या पीड़ा पिढ्या गेल्या हिंद केसरी व्हायला आपण पहिल्याच वर्षी पहिल्याच मैदानात एक नंबर केला सर पडला आनंद होता सगळे खुश होते सोन्याची फॅन फॅमिली आणि बकल्स फॅन फॅमिली एकच आहे पण बघितलं गाडीसाठी बघण्यासाठी आली आण संतोष सावंत यांचे दादा राहुल गोरे परत रंजित चे बनसोडे छोटे यांच्या सगळ्यांच सगळ्या होतं त्या गाडीला वैभव दादा आज एवढी प्रेक्षकांमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं आणि ड्रायव्हर एक महत्वाची गोष्ट असते बैलगाडी क्षेत्रामध्ये एक प्रकारे अनुभवाचं कुठेतरी फायदा झाला म्हणजे तुम्ही रिहर्सल देतो आमच्या इकडं बैल पालट्या सरच्या लाल्या बबन त्यांच्या काय होतं की आता मी गाडी आणणं सोडलं होतं पण मैदानात गाड्या मालकांना काय वाटतं की असं आपल्या सोबत पायरात बैल असेल अरे वैपुली देवाला बसला नाही नस ना येत असं नाही का थोडस विसरलं असेल पण आमच्या तालुक्यात तुम्ही या कधी विचारा तुम्हाला तिथं सांगतील लोक काय काय असेल ते म्हणजे वयपू दादा ड्रायव्हर म्हणून काय येते तिथे झाल्यावर कळेल बाकी एवढा आज महाराष्ट्राचा सगळ्याचा गळ्यातला ता तो बैल मी शिकवला त्याचा जास्त अभिमान आहे तो बैल मी म्हणजे सगळी हसायची तवा मी मोहिलनी त्या बैलाला शिकवलं मग तवायला येसन नव्हते अजून पण पाठीला कातड नाही कातड्याच कातड येलते त्याला असं येसन नसल्यामुळे ना, ये ये नस ना पुढे बैल थांबत नव्हता सुरुवातीच्या काळात ते दिवस अजून चेहऱ्यासमोर आनंद आहे आपल्याला आपण एवढा मोठा बैल आज घडवून दिला त्याच्या पाळामुळे पण झाला पण एक बैल पळून सुद्धा नाही त्याला ड्रायव्हर पण तसा लागतो ड्रायव्हर पण तसा त्याच्यानंतर बैल गेला विठ्ठलच्या हातात विठ्ठलच्या हातात जवळजवळ जे पुरुष बैल गुलाला जातात आता चाचा आणते छोट्या आणते पर्सन ड्रायव्हर आपले सगळ्या सगळ्यांना अंदाज बसले त्या बैला चाचे काय प्रतिक्रिया होते आज म्हणजे चाचा एवढी भयान गाडी चालवली असतो आज काय चाचा तुम्हाला सांगू मी जेव्हा चाचाच्या पेडगावला अपघात झाला तेव्हा चाचा मला म्हणले फायनल तूच गाडी आणायची पण मनात एक धाग होती गाडी एक नंबरातली होती आणि आपण एवढ्या मोठ्या गाडीला डायरेक्ट बसणं थोडीशी मनात दाखदुक होती पण पर्सनला आम्ही फोन करून बोलवलं पर्सनची गाडी आणली एकच म्हणणे तुम्हाला नकोच देऊ गाडी आणत पण तू गाडी आण कारण आता डायवरला ड्रायव्हरची कला कळती तशी त्यांना आणि त्यांना माहिती माहिती मी कशी गाडी आणतो ते आता डेटस बघतात आपल्या तिथं बिनजोडचे तर ते मला त्याच्या कधी पण म्हणतात तू गाडी आण दादा अशा नियोजन का कारण महाराष्ट्राची इच्छा असते की बाबा काहीतरी वेगळं घडलं पाहिजे मैदानामध्ये आता मग बकासूर मगाशी अशी मा, पळाले मागच्या मैदानात पळाले करंजी आता सोने आणि बकासूर पळाले काहीतरी वेगळं चांगले दिवस आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठेतरी मैत्रीपूर्व शर्यती होत आहेत काय सांगायचं मैत्रीपूर्ण झालं पाहिजे मग अशी आहे ना रणजित सरपंचोडे यांनी एक कुठल्या तरी चॅनलच्या मार्फत एक हे सांगितलं की जे लोकांना ज्यांना वाटतं ना हे नाही होऊ शकत ते मी करतो मथूर आणि बाकासूर एकत्र आणली परत सोन्या बाकासूर ती काही एकत्रचे फक्त थोडस <coughs> लागा लागीमुळे थोडस कुठेतरी हे घेतलं पण आता त्यांनी एक चॅलेंज दिले कि सोन्या आणि मथुर एकत्र आणणार वैयक्तिक मते दोन्ही गाडा मालकांनी महाराष्ट्राची इच्छा आपली बैल आपल्या बैलांवर लोक प्रेम करतात आपल्या बैलांवर लोक प्रेम करतात त्यांचे चांगले आशीर्वाद आपल्या बैलांवरती येतात त्यांची इच्छा असेल तर तुम्ही घ्या ना करा एक एक पाऊल दोघांनी पुढे घेतलं काय असेल राग रागरू त्या मैदानात असते दुसऱ्या मैदानात सगळे सोडून द्यायचं पण आता बघू ती पण गाडी एकत्र येईल लाखो प्रेक्षकांची इच्छा आमची स्वतःची पण इच्छा आहे सोन्या मथुर एकत्र सोन्या आणि मथुर आली एकत्र पाहिजे मैदान नाही पण फेरा असंच थोडं दोन एक महिन्याने अजून सोन्याला आराम करा दादा क्रिकेटर्स कस निवृत्ती घेतात म्हणजे रिटायरमेंट मागं पण घेतात असं कधी का की बाबा रिटायरमेंट घ्यावी पाय वाटत नाही की सोन्याने निवृत्ती घ्यावी पण आता त्याच्यात प्रॉब्लेम मुळे बैलाला दादांनी निर्णय घेतलाय जर त्याला पायाला प्रॉब्लेम नसता दोन वर्ष होईल कसंही पाळला असता त्याच्यानंतर त्यांनी दादांनी बसवला असतं पण आता पायामुळं बैलांनी लय केलंय ना त्यांच्यासाठी त्यांना काळजी येते बैलाची महाराष्ट्राला त्यामुळं निवृत्ती घेतली पण हजार मध्ये प्रेक्षकांच्या आणि प्रेक्षकांच्या मनातला ताई ते गळ्यातला वैभवदा तुम्हाला मुद्दाम प्रश्न विचारतो आता तुम्ही एवढ्या म्हणजे हिंद केसरी जोडीवर बसलाय गाडीवर बसलाय आणि घरच्यांच्या काय प्रतिक्रिया येतील तो तुमचा व्हिडिओ पाहिल्यावर आता ड्रोनचा व्हिडिओ तर येईलच थो थोड्या वेळ काय प्रतिक्रिया येतील त्यांना माहित नाही अजून गाडी आणली आणि येतील तर आनंद होईल त्यांना पण ते म्हणतात की नको बसू नको बसू हे एक असल्यामुळे थोडीशी काळजी त्यांची बी आपल्याला थोडं मान्य करायला लागतं हा ते आता त्यांना फेरच म्हणलं की एवढं काय नाही म्हणणार ते पण आनंद व्यक्त करणार